मित्रांनो, रणवीर अलाहाबादिया या एका यूट्यूबरचा अश्लीलपणाचा कळस समोर आलेला आहे. खरं तर आपण कधी विचारही करू शकत नाही एवढ्या गलिच्छ शब्दामध्ये याने वक्तव्य केलेले, ते पण भर कार्यक्रमामध्ये सगळ्या लोकांच्या समोर. बरं, हाईट म्हणजे याला हे लोक कॉमेडी म्हणतात. Dark comedy, slang comedy, roast comedy. कॉमेडीच्या नावाखाली अश्लील विचित्र डायलॉग्स किंवा कमेंट करून पब्लिसिटी मिळवणं. रणवीर अलाहाबादिया नावाचा हा छपरी यूट्यूबर एका छपरी शोमध्ये, ज्याचं नाव आहे India's Got Latent, यामध्ये काय बरळला ते आता ऐकूया.
Watch your parents have every day for the rest of your life?
वो ओ, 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 क्या हो गया रणवीर भाई को?
Or
अपने अपने पकड़ लीजिए तुरंत।
Or would you join in once and stop it forever?
Join in what the f- man?
तर हे धक्कादायक वक्तव्य या रणवीर अलाहाबादियानं या शोमध्ये केलेलं आहे. कोणी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही अशा या थर्ड क्लास विधानाला तुम्ही कॉमेडी म्हणणार आहात का? रणवीरच्या या कमेंटवर सगळे जजेस हसायला लागले. यावरून तुम्ही यांच्या कॉमेडीची लेवल समजू शकता. या प्रकारानंतर रणवीरवरती पूर्ण देशातून टीकेची झोड उठली. अगदी राजकारण्यांपासून, कलाकारांपासून सगळ्यांनी रणवीरवरती टीका करण्यास सुरुवात केली. त्याच्यावरती आसाममध्ये आणि मुंबईमध्ये केस दाखल झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल बोलताना असं सांगितलं की व्यक्ती स्वातंत्र्याला सुद्धा काही मर्यादा असतात. आपण सार्वजनिक ठिकाणी काय बोलतो, काय नाही, याचा खरंच प्रत्येकाने अभ्यास करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकारानंतर इंटरनेटवरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. ही व्हायरल क्लिप समर रैनाची आहे असं म्हटलं जातं आहे. खरं तर ही ऑडिओ क्लिप या प्रकाराच्या आधीची आहे किंवा नंतरची आहे याबद्दलची कल्पना नाही आहे, पण ही ऑडिओ क्लिप खरंच धक्कादायक आहे. ही अशी थर्ड क्लास कॉमेडी क्रिएट करण्यासाठी हे कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतात ते या क्लिपमध्ये ऐका.
पहली बात, अगर कोई हमारे शो में आके पॉर्न शूट करना चाहता है, अगर अगर आप जानते हो कोई ऐसा हो, प्लीज भेजो उनको भाई, बहुत मजा आएगा, माँ कसम भाई, पूरा इंटरनेट फट जाएगा। So that would be epic. And दूसरी बात, मोरालिटी की जो है ना, कॉमेडी का purpose is not to give a moral science lecture. Comedy has no responsibility. Comedy is comedy. Comedy is to take you away from the reality and to make you have fun. अब लोग लाइफ में ना बड़े इश्यूज हैं लोगों के, तो लोग लाइफ से स्विच ऑफ करके कॉमेडी देखते हैं। अब उस कॉमेडी के अंदर भी उनको कुछ मॉरल साइंस का लेक्चर दे देंगे तो।
म्हणजेच तुम्ही तुमच्या छपरी शोसाठी कॉमेडी क्रिएट करताना मॉरॅलिटीला इथपर्यंत गुंडाळून ठेवाल याची आम्ही कल्पनाही केलेली नव्हती. अर्थात या धक्कादायक प्रकारानंतर रणवीरने सोशल मीडियामधून, व्हिडिओमधून आपली जाहीर माफी मागितलेली आहे, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. तो जे बोललेला आहे तोच मुळात इतका धक्कादायक आहे की ते माफीच्या लायकच नाही.
एकमेकांना शिवीगाळ करणं, विचित्र अश्लील बोलणं म्हणजेच सो कॉल्ड फॉरवर्डेड कॉमेडी होते यांची. अशा गोष्टींना वेळीच निर्बंध घातला गेला पाहिजे. हाईट म्हणजे याच रणवीर अलाहाबादियाला पी एम मोदींच्या हस्ते डिसरप्टर ऑफ the year हा अवॉर्ड दिला गेलेला आहे. कॉमेडीच्या नावाखाली अश्लील विचित्र डायलॉग्स किंवा कमेंट करून किंवा कंटेंट क्रिएट करून पब्लिसिटी मिळवणं हा प्रकार कुठंतरी थांबला गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद.